श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. तर बघा, श्रावण महिना हा खूप पवित्र, धार्मिकदृष्ट्या या श्रावण महिन्याला खूप महत्त्व दिलं जातं. या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो, उपासना करत असतो आणि त्यांना प्रसन्न करून घेण्याचे प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच अशा या दुसऱ्या श्रावण सोमवारी सकाळीच आपल्या घरामध्ये आपल्याला असा एक मिठाचा दिवा लावायचा आहे. यामुळं तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. घरात कधीही पैसा, धनसंपत्ती कमी पडणार नाही. तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची अगदी भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारीच हा उपाय करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा एक स्वच्छ दिवा लागणार आहे. आता श्रावणी सोमवार आहे म्हटल्यावर आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, त्यांना भस्म लावायचं आहे. त्यासोबतच पांढऱ्या रंगाची फुलं, धोत्र्याचं फळ किंवा फूल आणि बेलपत्राचं एक पान तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे. तर बघा, हा दिवा तुम्ही एकतर सकाळी लावा किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये जरी लावला तरीही चालेल. तर बघा, हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे, पितळेचा घ्या किंवा तांब्याचा घ्या. यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे किंवा एखादी मातीची पंती घ्यायची आहे आणि ती तुम्हाला म्हणजे जी वाटी आहे किंवा प्लेट जी आहे तर ती तुम्हाला गच्च भरून त्यामध्ये तुम्हाला खडं मीठ म्हणजेच सैंधव मीठ जे असतं मोठं तर ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि यानंतरनं तुम्हाला या दिव्यामध्ये तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. एक कापसाची वात घालायची आहे, म्हणजे कापसाची दुहेरी वात तुम्हाला याच्यामध्ये घालायची आहे. घातल्यानंतरनं तुम्हाला हा जो दिवा आहे तर ते या प्लेटमध्ये किंवा या पंतीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतरनं तुम्हाला जो कापूर आहे तर त्या कापराचा थोडासा भुगा करून या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आणि यानंतरनं तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये असा मिठाचा दिवा लावण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं.
जो हा महिना असतो तर तो माता पार्वती आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप विशेष मानला जातो. या महिन्यामध्ये सर्व देवी देवतांची शक्ती ही जागृत असते असं म्हटलं जातं आणि म्हणूनच त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये काही पैशांच्या अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहत नसेल किंवा आपल्याकडे पैसा येत नसेल, आपला व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तो व्यवस्थित चालत नसेल, तर या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होण्यासाठी हा जो दिवा आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. सोमवारच्या दिवशी तुम्ही सकाळी हा दिवा लावला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये जरी हा दिवा लावला तरीही चालेल. तर प्रत्येकानं आवर्जून आपल्या घरामध्ये असा एक मिठाचा दिवा नक्की लावून पहा. यामुळं तुमच्या घरातील सगळ्या अडचणी दूर होतील, तुमच्या घराकडे माता लक्ष्मीही आकर्षित होईल. तर बघा, हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे किंवा बीजमंत्राचा जप करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. कोणत्याही एका मंत्राचं जप तुम्हाला जो आहे तर तो करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तर अतिशय उत्तम राहील. तर अशा पद्धतीनं हा जो एकदम साधा सोपा उपाय आहे तर तो दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला करायचा आहे.